नाही, ऐच्छिक कसं आहे, तुम्हाला पहिल्यापासून मी अं, सांगितलं होतं, म्हणजे पहिली मिटिंग झाली, तुमचं म्हणणं आलं. आता ह्या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी परत एकदा सांगतो. आता कन्क्लूड होईल याच्यामध्ये, परत आता अं, पुढच्या गोष्टी असतील त्या हे करायच्या. ह्या गोष्टीला चालू झाला हे सगळा न- विषय. न- सुरुवातीच्या काळामध्ये अं, व्यापार जो आहे किंवा भाजी मंडई जी भरत होती आपली, रविवारचा बाजार जो भरत होता तो न- शहराच्या कोर भागामध्ये जो जुना गावठाणचा एरिया आहे त्या भागामध्ये भरत होता. नंतर कोविडचे रिस्ट्रिक्शन आले त्यावेळेस तो वरती गेला माळजाईकड. माळजाईकडे गेल्यानंतर काही दिवस सुरुवातीचे काही दिवस अडचण आली असेल किंवा काही इतर गोष्टी झाल्या असतील, नंतर तिथं त्यांचा बिझनेस सेट झाला. पण ह्या गोष्टी दोन हजार वीस, एकवीस, बावीस साली या झाल्यानंतर संबंधित मध्यंतरी व्यापारी अं, जे दुकानदार व्यापारी आहेत, समजा रविवार पेठमध्ये बाजार करणार असतील, जो कोर एरियामध्ये जे जुन्या फलटणच्या म्हणजे फलटण जेव्हापासून स्थापन झालं तेव्हापासूनचे जे कोण व्यापारी तिथं करणारे अं, व्यापारी होते त्यांच्यातले समजा काय ते चार दोन असतील किंवा पंधरा वीस जण असतील, पंचवीस जण असतील, त्या लोकांचे वारंवार त्या संबंधातले अं, निवे- निवेदन येत होते की बाबा बाजार जो आहे आम्हाला तिकडे भरवा. आता शेवटी त्यांच्याबरोबर त्या गोष्टी चर्चा केल्यानंतर त्यांचा अँगल अशा अ, स्वरूपाचा दिसून आला की आता आपण अ, वेगवेगळ्या ठिकाणी मॉलमध्ये जाण्याचं आपल्याकडं अ, प्रमाण असतं. आता मॉलमध्ये किंवा डीमार्टमध्ये म्हणा, तर डीमार्टमध्ये गे गेल्यानंतर आपल्या एक डोक्यात असतं की या चार वस्तू आपल्याला घ्यायच्या, पण तिथं गेल्यानंतर या अजून बाकीच्या चार वस्तू दिसल्यामुळे आपला हात आपोआपच तिकडे जातो ना आपला ते खर्च वाढत असतो. मग तशा स्वरूपाचा व्यापाऱ्यांनी तो अँगल त्यांचा सांगितला की बाबा आमचा आता चालूला आहे तर बाहेरच्या बाजूची व्यापारपेठ मोठी होती. अं, समजा आपला न- आंबेडकर पुतळा ते न, पुढचा महात्मा फुले पुतळा इथपर्यंतची व्यापारपेठ असेल, रिंग रोडची व्यापारपेठ असेल तर ती नव्याने तयार होते, तर तिकडच्या बाजूला सगळे लोक जे आहेत ते अट्रॅक्ट होऊन जात आहेत आणि आमचा जो कोर भाग होता तिकडे कोणच येत नाही. तर र- रविवारचा बाजार असेल तर रविवारचा बाजार आतमध्ये भरला तर आपोआप लोक तिकडे यायला सुरुवात होतील, आमची दुकानं आहेत त्याच्यातला पण आमचा माल जाईल आणि या सगळ्या विक्री होतील. या सगळ्या इथून तो बाजार तिकडं आपण चालू केलेला होता कोर भागामध्ये बसवायचा. तर मग त्यासाठी जे बाबा कुठले रोड आपण ओपन करायचे, कुठले ठेवायचे, काय बॅरिकेड्स लावणे असतील, लोकांना तिकडे गाड्या आतमध्ये न जाऊन देणं असेल, कारण कसं आहे शेवटी फोर व्हीलर तुमच्या एकदा उतरल्या किंवा टू व्हीलर एकदा उतरल्या की किती मोठा ज- जागा असली आणि किती काही असलं तरी ते सगळं पॅक होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतं. हे किती अं, सगळं आपण हे केलं तरी. तर आता सुद्धा चालूला काय होतंय आपले की चार पाच आठवडे इकडे बसले, त्यातमध्ये काही व्यापाऱ्यांचा अं, समजा जे भाजी विक्रेते करणार होते त्यांचा बिझनेस त्या ठिकाणी झाला नाही. जे दुकानदार व्यापारी आहेत म्हणजे त्यांची वेगळ्या वस्तू वगैरे वगैरे विक्रीचे आहेत त्यांचा रिस्पॉन्स असा होता की बाबा चांगला आम्हाला बिझनेस झाला किंवा हे झाला. शेवटी भाजी जी आहे ती घ्यायला लोक येणारच आहेत, ती डेली नीडची गोष्ट आहे, ती कुठं ना कुठे तर लोकांना घ्यायला या- यावी लागणारच आहे आणि ती घे- घेण्यासाठी येणारच आहे ती. तर त्या हेतूने आपण आतमध्ये बाजार चालू केलेला होता. आता कालच्या रविवारी अचानक काही जण काही व्यापाऱ्यांनी म्हणा किंवा काही शेतकऱ्यांनी म्हणा माझ्या इकडे बसले आणि तिथं अचानक बसल्यामुळं शेवटी पोलीस फोर्स वापरता आला नाही. शेवटी काय नागरिक आहेत आपल्याला, आपण सगळं शा-, शासन नगरपालिका सगळे आहे ते नागरिकांच्या याच्यासाठी चाललेली असते, नागरिकांच्या सोयी सुविधा असतील त्यांच्यासाठी चाललेली असते, तर त्यांच्यावरती आपल्याला काय सक्ती ती त्यावेळेस अचानक करता आली नाही. ह्यात जर गोष्टी समजा आधी तुमच्यातल्या काही जणांनी सांगितलं असते शुक्रवारी वगैरे की बाबा आम्ही असं करणार आहे किंवा आम्हाला तिकडेच बसू द्या, हे करू द्या, अचानक पाच आठवडे व्यवस्थित चालल्यानंतर सहाव्या आठवड्याच्या वेळेस तिकडे अचानक सगळे बसले गेल्यामुळं इंटिमेशन कुठलंच त्यामध्ये दिलेलं नव्हतं, त्यामुळे तो कालच्या गोष्टीचं हे झालं. आता तुम्ही आज आलेला आहे, तुमचं म्हणणं ऐकून घेतलं, व्यापाऱ्यांचं सुद्धा म्हणणं आहे. आता व्यापारी अजून पण असंच म्हणतायत की त्यांचं आतमध्ये बसणं, त्यांना आतमध्ये बसावं असं त्यांचं म्हणणं आहे. ते आता तुमचा अँगल काय झालाय, ज्यावेळेस कोविडमध्ये तुम्ही तिकडे गेला त्यावेळेस तुम्हालाही तिकडे गिराईक नव्हतं, पण ते हळूहळू आता चार पाच वर्षाच्या कालावधीत तुम्हाला गिराईक तिथं सेट झालंय, तुमचे तुमचे बसण्याचे स्पॉट असतील ते आयडेंटिफाय झालेले. आता याच्यामध्ये काय आहे की आपल्याला या सगळ्या गोष्टींचं एक नियमन तयार करायला लागेल. आम्ही सुद्धा त्याचा बाबा काय असेल तो ठराव, म्हणजे गोष्टी काय होत आहेत की जो शेतकरी बसणार आहे, आठवडी बाजार आहे, आठवडी बाजारचा हेतूच म्हणजे पूर्वीच्या काळापासून असा होता की बाबा आपलं जे काही माल तयार होतो तो आठवड्याला जाऊन आपण विकायचा तिथं, आणि ग्राहकांनी सुद्धा एक आठवड्याभराचा पुढचा जो काही माल असेल तो घेतील आणि त्याच्यानंतर पुढच्या आठवड्याचा असतील ते परत ती सायकल चालू राहील. तर काही बऱ्याच असं होतं की काही जणांची वीस टोपली येतात, काही जणांची पंचवीस टोपली येतात, किंवा घरातलेच काही समजा आपला एक मेंबर आहे तो पाच टोपल्या घेऊन बसतो, दुसरा मेंबर पाच घेऊन बसतो, मग त्या जागा पकडायचं प्रमाण वाढतं, त्या जागा जागा पकडायचं प्रमाण वाढून मग दुसरे जे शेतकरी असतात त्यांना तिथं बसण्यासाठी जागा अडचण होणे किंवा त्यांना तिथनं पुढे ढकलणे, मागे येणं, या सगळ्या गोष्टी तिथं चालू होतात. तर आम्ही त्याचं सुद्धा आम्हाला एक नियमन त्याचं तयार करावं लागेल. आणि प्लस आपली जी जागा समजा कुठं आपल्याला हे करायची, तुम्हाला जुन्या ठिकाणी बस बसण्यासाठी सांगायचं म्हणजे माळजाईच्या ठिकाणी बसण्यासाठी सांगायचंय का रविवार पेठेत सांगायचंय का कुणाला कुठं बसायचंय, त्यांनी कुणाच्याही घरासमोर जाऊन बसा किंवा कुणाच्याही दारात जाऊन बसा, तुमचं तुमचं त्यांच्या बरोबर काय झालं त्या रविवारच्या दिवशी तर हे झालं. आज आपल्याकडे अशी परिस्थिती आहे की फलटणमध्ये म्हणलं जातं की बाबा कुठल्याच हे नाही, आपले जे भाजी मंडई आहे त्या भाजी मंडई सगळ्या ऊस आहे. शंकर मार्केटमध्ये चांगले तिथे ओटे आहेत, सगळे व्यवस्थित आहेत, पण तिथं तुम्ही बघत असाल तिथं बसायला कोण नसतात. सकाळचे काय थोडा वेळ बसत असतील सगळे, बाकीचे परत उठतात आपल्या त्या बावली शाळेच्या तिथे येऊन बसतात. महात्मा फुले मार्केटमध्ये तिथल्या मंडईत तिथं कोण बसत नाही. आपली वाचनालय जाधवराव वाचनालयाच्या खाली आपला तिथं मंडई केलेलं आहे, त्यात आतमध्ये कोण बसलं जात नाही. आता याच्यात होतं काय, हे चालू कधी होतं, समजा एक दहा वीस जण आत जाऊन बसले, त्यातला एखादा दुसऱ्याचा बिझनेस नाही झाला किंवा त्याला फ्रंटची जागा नाही मिळाली, त्याला तसं वाटलं की बिझनेस नाही कमी होत, तर तो माणूस तिथनं उठतो, आणि बाहेर येऊन बसतो. मग बाहेरच्या लोकांना जे गिराईक असतात त्यांना बाहेरचा जो दिसतो त्याला गडबडच असते सगळी, तो बाहेरच्या बाहेर बा-, बाजार घेतो निघून जातो. मग ते बाहेर आत बसलेली सगळी लोक परत बाहेर येऊन जातात. आणि आता भाजी विक्रेत्यांची सुद्धा क्वांटिटी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे की आपण समजा या चार पाच भाजी मंडई आहेत त्याच्यावरती जाऊन पण अजून शंभर दोनशे भाजी विक्रेते रोजची बसणारी आहे. म्हणजे तुम्ही त्या, अं, मुधोजी प्राथमिक आहे किंवा बाहुली शाळा आहे, आपलं आरोग्य केंद्र आहे, तिथं शाळा सुटल्यानंतरच्या वेळेमध्ये बघितलं तर कुणालाच म्हणजे शालेय विद्यार्थ्यांना जाता येत नाही, त्यांच्या पालकांना त्यांना आणता येत नाही, सगळ्या भाजी विक्रेत्यांची तिथं गर्दी झालेली असते. पण तेवढे वीस चाळीस भाजी विक्रेते आहेत ते आपल्या भाजी मंडईमध्ये आत बसू शकतात, पण तिथं बसण्याची तयारी नसते. ह्या पण गोष्टी सगळ्या परत अडचणी. म्हणजे आम्ही आता त्यांना उठवायला गेलो, ट्रॅफिकच्या समस्या आहेत. आता तुम्ही म्हणसाल की मग ते तक्रार कुणाची आलेली आहे. आता शाळेची किती वेळा तरी पत्र आहेत आपल्याकडे की बाबा ऍक्सिडेंट होऊ शकतो तिथं किंवा काही, अं, या गोष्टी होऊ शकतात. आणि प्लस आपल्याला डोळ्याने या दिसतं, आम्ही बऱ्याच वेळा मिटिंगला वगैरे आरोग्य केंद्रामध्ये आमच्या जात असतो तर तिथं गाडी जाऊन अशी म्हणजे टू व्हीलर जाईल अशी पण परिस्थिती नाही राहत शाळा सुटण्याच्या टायमिंगला वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आम्हाला आता दोन तीन गोष्टींचं नियमन करायला लागणार आहे की जागा जी आहे ती बसायची, अ, पूर्वीप्रमाणे, अ, माजायची ठेवायची का त्याच्याही पूर्वीप्रमाणे होती ती आतल्या पेटेतल्या जागा होत्या त्या पेटेतल्या जागा ठेवायच्या का कुणाला कुठेही बसायची परमिशन द्यायची. ह्या तीन गोष्टी आहेत. त्या तीन गोष्टीपैकी एक आम्हाला त्याचा निर्णय घ्यायचा आहे. प्लस, अ, जे आठवडी बाजारात जे लोक बसणार आहेत, व्यापारी बसणार आहेत किंवा शेतकरी बसणार आहेत, तर त्यांच्यासाठीच्या एका माणसासाठीचं आपल्याला, अ, ठराविक साईज असेल ती ठरवून त्यांना द्यावी लागणार. म्हणजे चार टोपले असतील किंवा पाच टोपले असतील, त्याच्या पुढचे जे काय असतील तर त्यांची पावती असेल ती आपल्याला डबल पावती करावी लागणार आहे किंवा तीन पट, कारण एकाच माणसाने सगळी मोठी जागा आटवली, शेवटी जागा आहे ती शासनाची जागा आहे सगळी, अ, जी काही जागा आहे ती, अ, रस्त्यावरची जागा आहे. तुम्ही स्वतःच्या तुमच्या व्यवसायात करत असला तर तुम्ही तुमचे किती तिथं, अ, ठेवून तुम्ही करू शकता, पण तिथं असेल तर सगळ्यांना समान संधी द्यावं लागणार या हिशोबातनं आपल्याला त्याचं नियमन ते, अ, करावं लागणार आहे. तर ह्या गोष्टींचं आम्ही नियमन करू दोन तीन दिवसामध्ये. तुम्हाला बुधवारी, अ, बुधवारी सुट्टी आहे, पण गुरुवारपर्यंत आम्ही त्याच्या संदर्भातला आमचा आदेश काढून आम्ही तुम्हाला सांगू.
एक एक तुम्हाला एक एक.